नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. देशभर आज संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. हमारा संविधान हमारा स्वाभिमान ही आजच्या दिवसाची संकल्पना आहे. संविधान दिनाचा मुख्य कार्यक्रम दिल्ली इथं संविधान सदनमध्ये होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि दोन्ही सभागृहांचे सदस्य यावेळी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नेतृत्वाखाली संविधानाच्या प्रस्तावनेचं वाचन केलं जाईल. या व्यतिरिक्त मल्याळम, मराठी, नेपाळी, पंजाबी, बोडो, काश्मीरी, तेलुगू, उडिया आणि आसामी या 9 भाषांमध्ये संविधानाच्या अनुवादित आवृत्त्या प्रकाशित केल्या जातील. यावेळी स्मारक पुस्तिकेचं प्रकाशनही केलं जाणार आहे. संविधान दिनानिमित्त आज सर्व अनेक शहरांमध्ये, गावांमध्ये संविधानाच्या प्रस्तावनेचं वाचन केलं जाणार आहे. राज्यातही विविध सरकारी कार्यालयांमध्ये तसंच शाळा महाविद्यालयात व्याख्यानं, संविधान वाचन, संविधान दिंडी इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. संविधान दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांसाठी पत्र लिहिलं आहे. त्यात त्यांनी संविधानाची महानता, जीवनात मूलभूत कर्तव्यांचं महत्त्व आणि पहिल्यांदाच मतदार होण्याचा आनंद का साजरा करावा याबद्दलचे विचार मांडले आहेत. समाज माध्यमांवर नवीन कामगार संहितांविषयी अपप्रचार करण्यात येत आहे. नवीन कामगार संहिता कामगारांसाठी किमान वेतन आणि सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यास अपुरी असल्याचा दावा केला जात आहे. हा दावा खोटा असून किमान वेतन सर्व क्षेत्रातील सर्व कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. संघटित आणि असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांचा सामाजिक सुरक्षा योजनेत समावेश असल्याचं पत्र सूचना कार्यालयाच्या तथ्य पडताळणी विभागानं स्पष्ट केलं आहे. बीड जिल्ह्यात माजलगाव इथं काल शेतकऱ्यांनी उसाला 4000 रुपये प्रति टन भाव मिळावा या मागणीसाठी माजलगाव नेवासा महामार्गावरील चौकात रस्ता रोको आंदोलन केलं. दरम्यान या आंदोलनाला परवानगी नसतानाही शेतकऱ्यांनी हे आंदोलन केल्यामुळे ग्रामीण पोलीस ठाण्यात 19 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. आश्रमशाळांतर्गत प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन काल धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या हस्ते झालं. धाराशिव तालुक्यात वरुडा इथल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत या स्पर्धा होत आहेत. आज चंपाषष्ठी आहे. त्यानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरालगतच्या सातारा परिसरातील श्री खंडोबा मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. बीड शहरातील खंडेश्वरी देवी मंदिर परिसरातील श्री खंडोबा दीपमाळ मंदिरात चंपाषष्ठीनिमित्त यात्रा भरवण्यात आली आहे. यानिमित्त मंदिरातील दीपमाळेवर विद्युत रोषणाई करण्यात आली असून विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
फेब्रुवारी 2026मध्ये होणाऱ्या T20 cricket विश्वचषक स्पर्धेचं वेळापत्रक काल जाहीर करण्यात आलं. भारतीय संघासोबत अ गटात पाकिस्तान, USA, Netherlands आणि नामिबिया संघाचा समावेश आहे. स्पर्धेत 15 फेब्रुवारी रोजी भारत आणि पाकिस्तान संघादरम्यान कोलंबो इथं सामना होणार आहे. अंतिम सामना 8 मार्च रोजी अहमदाबाद इथं खेळवला जाणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यावर दक्षिण आफ्रिकेनं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. 549 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 5 बाद 90 धावा झाल्या होत्या. आज कुलदीप यादव, ध्रुव जुरेल आणि ऋषभ पंत हे फलंदाज बाद झाले. दक्षिण आफ्रिकेकडून सिमॉन हार्मरनं आतापर्यंत 4 बळी घेतले आहेत. हवामान. राज्यात काल सर्वात कमी 14.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद ब्रह्मपुरी इथं झाली. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर तसंच बीड इथं सुमारे 17 अंश तर परभणी इथं 17.9 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता. नमस्कार.